नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. बातमी अमरावतीमधून पाहूया. गुलिस्ता नगर येथील मौजा गंभीरपूर येथे खुले मैदान असून मागील तीस ते पस्तीस वर्षांपासून परिसरातील मुले तेथे क्रिकेट, फुटबॉल सारखे खेळ खेळतात. सदर जागा ही पुष्पक नरेश कासट नामक व्यक्ती विकत असून तेथे अतिक्रमण करत आहे. तर ही सदर जागेवर झालेले अतिक्रमण तात्काळ हटवून जागेची खोटी खरेदी विक्री करणाऱ्या पुष्पक कासट या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करावी अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मनपा आयुक्त यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. पुष्पक नरेश कासट नामक व्यक्ती सदर जागेची खोटी विक्री करत असून तिथे मुलांना खेळण्यास मनाई करत आहे. तर सदर जागा ही कोणाच्या मालकीची नाही आहे. तीस ते पस्तीस वर्षांपासून परिसरातील मुलांसाठी खेळण्याकरिता खुले मैदान आहे. तरी सदर जागेची खोटी खरेदी विक्री करणाऱ्या पुष्पक कासट नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल करत यावा. तसेच सदर जागेवरील अतिक्रमण हटवून अतिक्रमण करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी विनंती निवेदनाद्वारे प्रहार पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
नंबर आहे, तिथे एक प्लेग्राऊंड आहे दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये. ते तीस पस्तीस वर्षापासून तिथच्या जो परिसरातील जे लहान लेकरं आहे, मुलं आहे, ते व्हॉलीबॉल, क्रिकेट सारखे खेळ तिथं खेळतात. एकच ग्राउंड त्या परिसरामध्ये त्या मुस्लिमच्या अ, लेकरांसाठी आहे. पण एक कासट नावाचा, पुष्पक कासट नावाचा जो व्यक्ती आहे तो तो लेआउट तो विकत आहे. काही लोकांना आता तिथं दोन तीन लोकांना तिथं अतिक्रमण केलं आहे. आमची एक अ, मनपा आयुक्तांना विनंती आहे की ते अतिक्रमण तत्काळ काढावं आणि त्याच्या त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आयुक्त साहेबांना भेटला आणि आयुक्त साहेबांना एक नि- नि- ठोस निर्णय घेऊन आताच अतिक्रमण काढतो आणि काही दिवसात तिथं फेन्सिंग घेऊन ते ग्राउंड मुलांसाठीच राहील हे असं आश्वासन दिलं आहे. जर हे आश्वासन दहा दिवसात पूर्ण नाही झालं तर प्रहार जनशक्ती पक्ष याच्याही मोठ्या प्रमाणात इथे मोर्चा घेऊन येईल आणि मनपा आयुक्ताची खुर्ची हलवल्याशिवाय राहणार नाही.
प्लेग्राऊंड.